सहनशील. प्लीज प्लीज सोडा मला, मी तुमच्या पाया पडते, पण नका मारू मला. मी कुणाला काहीही सांगणार नाही, तुम्हाला काही बोलणार नाही, कुणाला काही म्हणणार नाही, पण कृपा करून दया करा माझ्यावर. मी काकुळतीला येऊन त्यांच्या पाया पडत होते. माझे सर्व शरीर काळे निळे पडले होते, पण माझ्या नवऱ्याला माझी दया आली नाही. त्याने आपल्या सर्व ताकदीने मला मारायला सुरुवात केली. मला मारून मारून त्याला समाधान मिळत होते, पण माझी अवस्था खूप बिकट झाली होती. मला वाटत होते मी आता मरणार आहे. शेवटी बोलायचे त्राणही माझ्यात शिल्लक नव्हते. शेवटी माझा नवरा अभय मला मारून मारून थकला. त्याचा श्वास वाढला, वर खाली होऊ लागला. घामाघूम झाल्यावर त्याने हातातील बेल्ट जमिनीवर आपटला व माझा गळा पकडून भिंतीवर जोरात रागाने दाबू लागला. इतका की मला वाटलं आता माझा जीव जातोय की काय. मी काकुळतीला येऊन दयेची भीक मागत होते, पण तो म्हणाला, तुझी लायकीच आहे ती मार खाण्याची, बेशरम औलाद कुठली. असं म्हणत माझे केस ओढून मला जवळच्याच ड्रेसिंग टेबलवर ढकलून दिले. तिथे असणाऱ्या काचेच्या मगवर माझे डोके आढळले. तसे माझ्या डोक्यातून प्रचंड रक्तस्राव होऊ लागला. माझे डोके ड्रेसिंग टेबलवर आदळले होते व मी त्याच ठिकाणी खाली पडले. मला त्याच अवस्थेत टाकून अभय बाहेर निघून गेला. जाताना दरवाजा धाडकन बंद केला. माझी सासू आणि जाऊ बाहेर बसून हा तमाशा ऐकत होत्या. त्यांना तर हेच हवं असायचं. नमस्कार, मी नीलम देशमुख, मूळची नाशिक येथील, लग्नानंतरची नीलम परांजपे. माझे लग्न धुळेमधील अभय परांजपे यांच्याशी झाले. अभय माझा नवरा अतिशय तापट स्वभावाचा माणूस. त्याला राग येण्यास अगदी लहान कारणही पुरायचं आणि काहीही झाले की राग हा माझ्यावरच निघायचा. असा क्वचितच दिवस गेला असेल की त्याने मला मारलं नसेल. जीव माझा अगदी मेटाकुटीस आला होता या रोजच्याच मारहाणीमुळे. मला मारताना त्याचा सर्व संयम तुटत असे आणि त्याला पाशवी आनंद मिळत असे. अगदी जनावरासारखेच. जनावराला मारताना देखील विचार करतात, पण अभय त्याला जर विरोध केला तर दुपटीहून अधिक मारायचा तो. आणि त्यात साथ द्यायची माझी सासू. ती अभयला माझ्याविरुद्ध नेहमी भडकवायची.
त्या दिवशीही असंच काहीसं झालं. माझी जाऊ, दीर आणि अभय जॉब करायचे. सकाळी अभय आणि माझा दीर मंगेश जॉबसाठी बाहेर पडायचे. मग माझी नणंद कॉलेजला जायची आणि नंतर थोड्याच वेळात जाऊ जायची. सुरुवातीला मीही जॉब करायचे, पण अभयचा स्वभाव खूपच संशयी, त्यामुळे तो माझ्यावर विनाकारण संशय घ्यायचा, मला त्रास द्यायचा, मारहाण करायचा. मग त्याला कंटाळून मी जॉब सोडून पूर्ण वेळ घरी राहण्याचा निर्णय घेतला. यावरूनही टोमणे मिळायचे. सासूबाई अभयला म्हणायच्या, काय ही ब्यात करून आणलीस फुकटचे तुकडे तोडायला, साधी एक नोकरी टिकवता येत नाही या सटवीला, काही येतच नसेल तर या मठ्ठडगडाला नशीबच फुटकं रे तुझं अभय, की अशी मुलगी तुझ्या कपाळी थोपवून तिच्या माहेरचे सुटले बघ. आणि उगाचच कसे होणार आहे रे दैवा माझ्या अभयचं, असे म्हणायच्या आणि डोक्याला हात लावून चिंतेत आहेत असं भासवायच्या. मग अभय जास्तच उकसायचा आणि मला टार्गेट करायचा. असेल नसेल तो सगळा राग माझ्यावर काढायचा. मी वैतागून गेले होते. सकाळी खूपच गडबड व्हायची माझी. सर्वांचा चहा, नाश्ता, सर्वांचे डबे सर्व मलाच बघावे लागायचे. माझ्या नंदेला आणि दिराला माझी थोडीफार दया यायची, पण अभय आणि आईपुढे त्यांचं काही चालायचं नाही. मी जॉब सोडून दिल्यामुळे घरातील एकूण एक कामं मीच करावी असा सासूबाईंचा अट्टहास असायचा आणि सगळं कसं चोख आणि चकाचक पाहिजेत. थोडी जरी चूक झाली तर त्यांच्या तोंडाचा पट्टा चालू व्हायचा. तो अभयला सांगून मला मार करूनच बंद व्हायचा. माझी नणंद मला कामात मदत करायची. तिला माझ्या परिस्थितीचे खूप वाईट वाटत होते, पण ती काहीच करू शकत नव्हती. असेच त्या सकाळी वेळ झाल्यामुळे नणंद आणि जाऊ टिफिन न घेता निघून गेले. नणंद समीहाने सांगितले होते की वहिनी आज कॉलेजमध्ये पार्टी आहे, त्यामुळे टिफिन नको. पण जावेने मात्र जाणून बुजून टिफिन नेला नाही, जेणेकरून सासूबाई ओरडेल, अभयला सांगून मला मार करवेल. झालेही तसेच. सासूबाई ठसक्यात म्हणाल्या, काय गं नीलम, the less का चहा नाश्ता टिफिन सगळ्यांना, का नेहमीप्रमाणेच गोंधळ घातलास?
मी त्यावेळी सासूबाईंसाठी चहा नाश्ता घेऊन येत होते. सासूबाईंचा मोठा आवाज ऐकून माझे हातपाय थरथरू लागले, कारण काहीही सांगून त्यांना ते पटणार तर नव्हतंच. पण पुढे अभय आल्यावर काय होणार हे आठवून माझ्या पोटात गोळा आला. कारण कालही जेवणात तिखट जास्त झाल्याचे निमित्त अभयने मला तुला अजून व्यवस्थित जेवण बनवता येत नाही, काय करतेस दिवसभर घरी या सबबीखाली मारले होते. त्याचेच व्रण अजून सलत होते. आता आज आणि तोच तमाशा मला नको होता. माझे लक्ष नाही हे बघून सासूबाई ओरडल्या, लक्ष कुठे आहे तुझं? काय विचारते आहे मी? नक्कीच काहीतरी कांड केले आहेस. मी आणखीन जास्त घाबरले व गडबडीत म्हणाले, न न नाही सासूबाई, ते तुमचा नाश्ता बनवत होते. जाऊबाईंनी समीहाताईंनी नाही नेला टिफिन. आणि पुढचं बोलायच्या आधीच सासूबाई मोठ्यानं ओरडत म्हणाल्या, काय तुझं डोकं ठिकाणावर आहे का? काय करत असतेस तू? तुला साधा डबा देता येत नाही आणि माझ्या नाश्त्याचं काय काढतेस तू? माझ्या खाण्याचं काढतेस? थांब थांब तू, अभय येऊ देत, त्यालाच सांगते, त्याच्याशिवाय तू वटणीवर यायची नाहीस. हे ऐकून माझे हातपायांचा थरकाप उडाला आणि माझ्या हातून चहा नाश्त्याचा ट्रे सोफ्यावर सांडून खाली पडला व कपाचे दोन तुकडे झाले. हे पाहून सासूबाईंच्या बडबडण्याचा अखंड शिव्या शापाचा पट्टा चालू झाला. मी खूपच घाबरून गेले. माझे जणू अवसान गळून गेले होते. अभय आल्यावर काय करणार याचीच चिंता सतावत होती. अभय आधीच ऑफिसमधून कंटाळून आले होते. त्यात भरीत भर म्हणून आईने सर्व घडामोडी अगदी तिखट मीठ लावून सांगितल्या आणि आता तूच बघ काय करायचे ते, असे आगीत तेल घालून सांगायला विसरला नाहीत. अभयचा राग सातो आसमानाच्या वर गेला. आधीच रागीट, हे ऐकून तर त्याच्या रागाचा पारा इतका चढला की त्याने मला जोरात हाक मारून केसात हात घालून खेचतच बेडरूममध्ये नेले व गुरांप्रमाणे मारू लागले होते. माझा दीर मंगेश जेव्हा आला त्याने हे सर्व काय चालले हे विचारले. त्यावर आई त्याची म्हणाली, तो त्यांचा नवरा बायकोमधील विषय आहे, आपण नाही पडायचं त्यात, त्यांचे ते सोडवतील आपापसात, तू नको जाऊ त्यांच्यात. मग मंगेश म्हणाला, अगं आई, वहिनी एक माणूस आहे, कसा वागतोय दादा त्यांच्याशी, आपण थांबवायला पाहिजे ना त्याला, नाहीतर काहीतरी अनर्थ होईल. दादाचा राग माहीत आहे ना तुला, अघोरी आहे अघोरी. असे म्हणत मंगेश आमच्या रूमकडे येऊ लागला.
इतक्यात सासूबाईंनी मंगेशला थांबवलं आणि म्हणाल्या, तुला या दोघांच्या भांडणात पडायची गरज नाही. तिने चूक केली आहे तर त्याची शिक्षा तिला मिळायलाच पाहिजे. तू जाऊन झोप. नाईलाजास्तव मंगेशला तिथून जावे लागले. अभय आणि मंगेश जेवले होते. समीहा जेवण करून झोपायला गेली होती. भांडणाच्या आवाजाने ती बाहेर आली. त्यावेळी माझी जाऊ आणि सासूबाई जेवण करत होत्या. माझी नणंद म्हणाली, आई तुम्ही जेवतात, अगोदर वहिनीला सोडवून आणूया दादाच्या तावडीतून. वहिनी रडत आहे, मार खात आहे, घशाखाली घास तरी कसा जातोय तुमच्या. तेव्हा जाऊबाई म्हणाल्या, अहो समीहाताई सोडा हो, त्यांच्या कर्माची फळं, आपण काय करणार त्यात. मंगेशच्या बायकोने घास गिळत अगदी निर्लज्जपणे म्हटलं. आईने समीहाला जबरदस्ती झोपायला पाठवलं. मला बेदम मारहाण करून अभय बाहेर आला आणि म्हणाला, तुम्ही सगळे जेवला असाल तर राहिलेलं सगळं अन्न फेकून दे कुत्र्या मांजरांना. अन्नाचा एक कणही तिला द्यायचा नाही, राहू दे उपाशी, मग कळेल तिला कसे वागायचे ते. तेव्हा आई म्हणाली, हो बाळा, तू बरोबरच केलंस. बरं झालं तू तिची अक्कल गहाण टाकलेली ठिकाणावर आणलीस. जा तू जाऊन झोप. माझ्या डोक्यातून बराच रक्तस्राव झाल्याने आणि मारहाणीमुळे माझी शुद्ध हरपून गेली होती आणि मी तिथेच ड्रेसिंग टेबल खाली पडले होते. रात्रभर मी त्याच अवस्थेत होते. दरम्यान कुणीही माझ्याकडे फिरकले नाही. मी अतिशय वाईट अवस्थेत शुद्ध हरपून निश्चित पडलेले. पोटात अन्नाचा कणही नव्हता. माझा श्वास हळूहळू कमी होत होता. सकाळी जेव्हा नेहमीप्रमाणे किचनमध्ये मी दिसले नाही तेव्हा मंगेश आणि समीहाने माझ्याबद्दल चौकशी केली. तेव्हा सासूबाई तुसडेपणाने म्हणतात की, बघा महाराणी इतका वेळ झाला अजून उठलेली नाही, कसले ते वळण लावलं नाही आईबापाने अजिबात. हे ऐकून मंगेश आणि समीहाला आश्चर्य वाटले. काय तुम्ही पण बघितलं नाही अजून जाऊन काय हालत आहे वहिनीची, कमाल आहे तुम्हा लोकांची, म्हणत ते बहीण भाऊ माझ्याकडे येतात. रात्री डोअरला लॉक केले नव्हते. रागाने अभयने फक्त पुढे दरवाजा आपटलेला असतोय. तो उघडून ते दोघे आत येतात. मला असं निश्चित पडलेलं पाहून जोरात आईला हाक मारतात.
आई, आई, बघ वहिनीला काय झालंय, लवकर ये इकडं. मंगेश चेक करतो तर माझा श्वास कमी झालेला. सासूबाई येतात व निष्क्रियपणे म्हणतात, काय झालंय? काही झालेलं नाही. काम करायला नको म्हणून ही सगळी नाटकं आहेत हिची, तू सोड. अगं काहीही काय बोलतेस, तुझ्यात थोडी तरी माणुसकी आहे का? तिचा श्वास जड झालाय, तिला हॉस्पिटलला न्यावं लागेल. तेव्हा सासूबाई म्हणतात, हॉस्पिटलला न्यायची काय गरज आहे, येईल 5-10 मिनिटात शुद्धीवर. हे ऐकून मंगेशने कपाळावर हात मारला व समीहाच्या मदतीने मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. डॉक्टरांनी माझ्या सर्व तपासण्या केल्या व ट्रीटमेंट चालू केली. माझी अवस्था पाहून डॉक्टर अवाक झाले. 2 तासानंतर मला शुद्ध आली. माझे आई वडील, भाऊ यांना बोलवण्यात आले. पोलीस कंप्लेंटही झाली. इकडे मंगेश घरी आल्यावर अभय त्याच्यावर चिडला. म्हणाला, तुला कुणी सांगितलेलं नसत्या उचापत्या करून तिला दवाखान्यात न्यायला? तेव्हा मंगेश म्हणाला, अरे दादा, मी वेळेवर नेलं नसतं तर वहिनीचा जीव गेला असता. तेव्हा अभय म्हणाला, जाऊ द्यायचा, तिची लायकी तीच आहे. इकडे पोलिसांनी सर्व तपासणी केली, माझा जबाब घेतला. मी सर्व हकीकत त्यांना सांगितली. अभयला आणि सासूबाईंना अटक झाली. आई वडील, भाऊ मला घरी घेऊन आले. मी हळूहळू शारीरिक आणि मानसिकरित्या रिकवर होत होते. बराच वेळ लागला मला यातून बाहेर यायला. एक अनामिक भीती अजूनही वाटत होती मनामध्ये. घाव खूप खोलवर रुतले होते माझ्या मनात. मी घराच्या बाहेर पडून जॉब करू लागले. मोकळ्या हवेत श्वास घेतला. मला बरं वाटत होतं हे सगळं. आकाश ज्याच्याखाली आता भीती नव्हती कुणाच्याही दबावाची. ही कथा वाचल्याबद्दल, ऐकल्याबद्दल आपले खूप खूप आभार. Thank you so much. कथा आवडली तर कथेला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील करा. Thank you so much.